शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, अभिजित आणि रागिणीने भूमीला ज्या बोटीवर बांधून ठेवलेले असते त्या बोटीवर त्यांची माणसं सगळीकडे रॉकेल टाकतात आणि मग त्यानंतर रागिणी भूमीच्या पर्समधून तिचे कार्ड्स बाहेर काढते आणि ते सुद्धा बोटीवर टाकते. अभिजित तिला विचारतो की आई, हे सगळं कशासाठी? आणि त्यावर रागिणी हसतच म्हणते, कारण जेव्हा पोलीस चौकशी करतील तेव्हा त्यांना कळायला नको का की जी मेली ती भूमी महाजन होती ते. आणि ते ऐकून अभिजित हसतच रागिणीला सॅल्यूट करतो. तो म्हणतो की आई, मानलं पाहिजे तुला. आणि मग ते दोघेही भूमीकडे बघून हसतात आणि मग त्यानंतर अभिजित रागिणीला सांगतो की चल आई, आपली बोट आली आहे. आणि मग ते सर्वजण दुसऱ्या बोटीवर जातात. भूमी एकटीच त्या बोटीवर असते. तर इकडे आकाशही कसाबसा त्या बोटीमध्ये जातो. तर दुसरीकडे रागिणी, अभिजित आणि त्यांची माणसंसुद्धा दुसऱ्या बोटीत जातात आणि मग त्या बोटीजवळ जी दोरी असते रागिणी तिला आग लावते आणि मग भूमी ज्या बोटीवर असते त्या बोटीवर सगळीकडे ती आग पसरली जाते. भूमी खूप घाबरलेली असते, ती मोठमोठ्याने ओरडत असते. मात्र रागिणी हसतच तेथून जाण्यासाठी निघते. तर इकडे आकाश भूमी ज्या बोटीवर असते त्या बोटीमध्ये आलेला असतो आणि मग त्यानंतर तो पळतच भूमीजवळ जातो. अचानक आकाशला समोर बघून भूमीला मोठा धक्का बसतो. तर आकाश भूमीला बघून खूप खुश होतो. तर भूमी त्याला सांगते की आकाश, तू इथे काय करतोय? पटकन इथून निघून जा, कारण ते बघ तिथे आग लागली आहे. जर ती आग इंजिनापर्यंत पोहोचली तर बोटीत ब्लास्ट होईल. मात्र आकाश म्हणतो की सायकल राणी, मी तुला इथे वाचवण्यासाठी आलो आहे आणि तू मलाच काय जायला सांगतेय, मी तुला सोडून कुठेही जाणार नाही. आणि मग त्यानंतर तो भूमीला तेथून सोडवण्याचा प्रयत्न करतो. भूमी खूप घाबरलेली असते, मात्र आकाश तिला सोडून जात नाही. तो भूमीचे हातपाय सोडवतो आणि मग त्यानंतर रडतच तिला मिठी मारतो. त्यानंतर तो भूमीला विचारतो की सायकल राणी, ते कोण लोक होते ज्यांना आपण मरावं असं वाटतंय? आणि मग त्यावर भूमी रडतच त्याला सांगते की आकाश, रागी. मात्र पुढे ती काही बोलणार इतक्यात बोटीवर ब्लास्ट होतो आणि तो ब्लास्ट बघून इकडे रागिणी आणि अभिजित खूपच खुश होतात आणि हसतच एकमेकांकडे बघत असतात. तर दुसरीकडे अथर्व हॉलमध्ये काम करत बसलेला असतो. मनूसुद्धा त्याच्या आसपासच काम करत असते आणि ती मुद्दाम अथर्वचं तिच्याकडे लक्ष जावं असा प्रयत्न करत असते. मात्र अथर्व वैतागून तिला विचारतो की तुला आजच सगळी कामं करायची आहेत का? मी इथे काम करतोय एवढं साधं कळत नाही का तुला? त्यावर मनू विचारते की तुला चहा कॉफी काही हवंय का? तर अथर्व म्हणतो मला तोंड आहे, मला हवं असेल तर मागेल मी, उगाच माझ्याशी बोलण्याचा बहाणा शोधू नको, कारण मला तुझ्याशी बोलण्याची अजिबात इच्छा नाही. आणि अथर्वचं ते बोलणं ऐकून मनूला खूप वाईट वाटतं. त्याचवेळी राजाकाका तिथे येतात. ते मनू आणि अथर्वला विचारतात की तुम्ही रागिणीला बघितलंय का? मी सकाळपासून तिला फोन करतोय पण तिने फोनही रिसीव्ह केला नाही. त्यावर अथर्व म्हणतो की दादा आणि आई ऑफिसमधून घरी आलेच नाहीत. तर राजाकाका त्यांना सांगतात की ते दोघे आज ऑफिसलाही आले नव्हते, नक्की कुठे गेले आहेत काय माहीत. आणि मग त्यानंतर मनूला आठवतं की जेव्हा तिने रागिणी आणि अभिजितचं बोलणं ऐकलं होतं तेव्हा ते कुठेतरी बाहेर जाण्यासंबंधीच बोलत होते आणि त्या गोष्टींचा विचार करत असतानाच आजी त्या ठिकाणी येतात आणि आजींना बघून सगळ्यांनाच खूप आनंद होतो. अथर्व पटकन आजीचा सामान घेऊन घरात येतो. मनू त्यांच्यासाठी पाणी आणायला जाते. तर आजी हसतच राजाकाकांना म्हणत असते की तुम्ही तुमच्या बायकोला ओळखत नाही का? जर ती एखाद्या कामामध्ये बिझी असेल तर तिला दुसरं काही सुचत नाही. आणि त्यावर राजाकाकासुद्धा हसतच हो म्हणतात. आणि मग ते आजीला विचारतात की तुमचं देवदर्शन कसं झालं, प्रवास व्यवस्थित झाला ना? आणि त्यावर आजी आनंदाने हो म्हणतात. त्या म्हणतात की मी देवीला सांगितलं आहे माझ्या सगळ्या माणसांना सुख समृद्धी ऐश्वर्य दे आणि माझ्या आकाशभूमीसाठी मी दीर्घायुष्य मागून आले आहे. मग पुढे त्या सांगतात की मी उद्याच जयसिंगपूरला जाणार आहे आकाश आणि भूमीला भेटण्यासाठी. मी स्वतःच्या हाताने त्या दोघांना प्रसाद देणार आहे. आणि ते ऐकून सगळेजण खूप खुश होतात. मात्र पौर्णिमा आणि रागिणी काळजीत पडतात. आणि त्यानंतर जेव्हा मनू पाणी घेऊन आजींजवळ जाते तेव्हा तिचे डोळे नकळतपणे भरून येतात. आजी विचारतात, काय गं बाळा, काय झालं? भूमीचं नाव घेतलं म्हणून रडू आलं का? आणि त्यावर मनू खाली मान घालून हो म्हणते. तर आजी तिला जवळ घेत म्हणतात की कळतंय मला, भूमी जयसिंगपूरला गेली होती, मी सुद्धा यात्रेवर गेले होते. रागिणी तर काही कामातच असती आणि पौर्णिमाचं वेगळंच काहीतरी सुरू असतं. तू एकटी पडली होती ना, पण आता काळजी करू नको, उद्या आपण दोघीही जयसिंगपूरला जाऊ. आणि ते ऐकून मनू खूप खुश होते आणि आजींना मिठी मारते. तर इकडे पौर्णिमा आणि निलांबरी रूममध्ये येतात. त्या दोघीही घाबरलेल्या असतात. निलांबरी म्हणत असते की ही म्हातारी तर उद्या जयसिंगपूरला जाणार आहे आकाशभूमीला भेटण्यासाठी, पण ते दोघे तर इथेच आहेत ना. त्यावर पौर्णिमा चिडून म्हणते की आई, तू जरा हळू आवाजात बोल आणि जे मला माहिती आहे तेच मला सांगू नको. आता पुढे काय करायचं त्याचा विचार आपण करायला हवा. त्यावर निलांबरी म्हणते की आधी तू तुझ्या सासूला फोन कर, ती काय म्हणते ते बघ. आणि मग पौर्णिमा रागिणीला कॉल करते. तर इकडे रागिणी वैतागूनच म्हणत असते की ही पौर्णिमा सतत का कॉल करत आहे काय माहीत. पण मग ती पौर्णिमाचा कॉल रिसीव करते. पौर्णिमा तिला सांगते की आई, आजी आज घरी आल्या आहेत. त्यावर रागिणी म्हणते हो, ती आज येणारच होती, माहिती आहे मला. त्यावर पौर्णिमा म्हणते हो आई, पण त्या आता जयसिंगपूरला जाण्याचं म्हणत होत्या, उद्या सकाळीच त्या आकाशभूमीला भेटण्यासाठी जयसिंगपूरला जाणार आहेत. आणि ते ऐकून रागिणी हसतच म्हणते की मुळात तिच्यावरती वेळ येणारच नाही. त्यावर पौर्णिमा विचारते की तुम्ही एवढ्या कॉन्फिडंटली कसं काय म्हणताय? त्यावर रागिनी म्हणते की तुला सगळ्या गोष्टी सांगणं मला गरजेचं वाटत नाही आणि ती फोन कट करते. त्यामुळे पौर्णिमा चिडते. त्यानंतर अभिजित त्या ठिकाणी येतो. तो रागिनीला सांगतो की आई, एक प्रॉब्लेम झाला आहे. त्यावर रागिनी विचारते काय? तर अभिजित तिला घडलेला सगळा प्रकार सांगतो. तो म्हणतो की जेव्हा मी आपल्यासोबत असणाऱ्या माणसांना पैसे देत होतो तेव्हाच मी तिथे किनाऱ्यावर एका कोळ्याला बघितलं. तो बोटीकडेच बघत होता, म्हणून मी त्याला विचारलं की काय रे, काय झालं? आणि त्यावर त्याने घाबरतच सांगितलं की आत्ता ज्या बोटीवर स्फोट झाला त्याच बोटीवर मगाशी माझ्या माणसांनी एका मुलाला नेऊन सोडलं, तो त्याच बोटीवर गेला होता. आणि ते ऐकून अभिजितला धक्का बसतो. तो त्या कोळ्याकडून त्या मुलाची म्हणजे आकाशची माहिती काढतो. तो कोळी त्याला सांगतो की तो मुलगा म्हणत होता की माझी बायको त्याच बोटीवर आहे आणि म्हणून मग मी त्याला त्या बोटीवर सोडलं, पण तो काही परत आला नाही आणि त्या बोटीवर तर आता स्फोटही झाला आहे, त्याचं काय झालं असेल काय माहीत. आणि मग अभिजित त्याला आकाशचा फोटो दाखवत विचारतो की हाच होता का तो? आणि त्यावर तो कोळी म्हणतो हो, हाच होता तो. आणि ते ऐकून अभिजित घाबरतो. आणि जेव्हा तो रागिनीला हे सगळं सांगतो तेव्हा रागिनी म्हणते म्हणजे आकाशही त्याच बोटीवर होता. त्यावर अभिजित विचारतो की त्याने आपल्याला बघितलं तर नसेल ना? त्यावर रागिनी म्हणते की कदाचित नसेल, कारण जर त्याने मला बघितलं असतं तर लगेच हाक मारली असती. तर अभिजित म्हणतो आणि त्या माणसाने सुद्धा आकाशला परत येताना बघितलं नाही, म्हणजे त्या भूमीसोबत नक्कीच तो सुद्धा संपला असेल. आणि ते ऐकून रागिनी खुश होते. तर अभिजित तिला विचारतो पण आई, आता आपण आकाशच्या सया कशा घ्यायच्या? मात्र त्यावर रागिनी काहीच उत्तर देत नाही, ती फक्त हसत असते. दुसरीकडे आजी घरात सगळ्यांना प्रसाद देत असते. त्यानंतर रागिनी अभिजितही घरी येतात. त्यांना बघून आजी खूप खुश होते. मग ते सर्वजण गप्पा मारत असतानाच पोलीस त्या ठिकाणी येतात. पोलीस त्यांना काही वस्तू दाखवत विचारतात की एकदा या वस्तू बघा आणि तुमच्या ओळखीच्या आहेत का ते सांगा. आणि त्यावर मनू घाबरून म्हणते की हो सर, या वस्तू तर माझ्या ताईच्या आहेत. आणि ते ऐकून घरातील सर्वजण घाबरतात. रागिनी मात्र हसत असते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत सगळ्यांना असं वाटतं की आकाश आणि भूमीचा मृत्यू झाला आहे. रागिनी तर खूप नाटक करत असते, रडत म्हणत असते की आता मी त्यांच्याशिवाय कशी जगणार. आणि त्यानंतर जेव्हा ती आकाशच्या फोटोला नमस्कार करण्यासाठी जाते त्याचवेळी आकाश घरात येतो आणि तिला आत्या अशी हाक मारतो आणि आकाशला बघून सगळेजण खूप खुश होतात. मात्र रागिनी आणि अभिजित घाबरून एकमेकांकडे बघत असतात. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.